आज नुकताच वरळी येथे marathi जनमानसाचा डोंब उसळला. फडणवीस सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही GR मागे घेतले नसते तर हा कार्यक्रम नसून मोर्चा झाला असता. असोत, मूळ मुद्दा काय तर महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा. महाराष्ट्रातील जनतेचा हिंदीला अजिबात विरोध नाही आहे. विरोध आहे तो हिंदीकरणाला आणि परप्रांताच्या मुजोरीला. बऱ्याच ठिकाणी तुम्ही घटना पाहिल्या असतील, marathi Hindi वादवरून परप्रांताला मनसैनिकांनी चोप दिला वगैरे वगैरे. पण तो चोप केवळ marathi येत नसल्या कारणाने नसतो, तो असतो त्यांच्या मुजोरीपणाला. ते म्हणतात ना, हमको marathi नहीं आता, हम हिंदी ही बोलेगा. हा जो मुजोरीपणा आहे ना, याला तो चोप असतो मूळतः. तुम्ही ते प्रेमानेही सांगू शकता ना, किंवा बोलू शकता, भाऊ मी शिकत आहे वगैरे. आता कालचंच प्रकरण घ्या, तो केडियाचा, ठीक आहे. तो काय म्हणतो, मी 25-30 वर्ष झालं महाराष्ट्रात राहतो, तरी मला marathi येत नाही आणि मी शिकणार तर अजिबातच नाही. आज त्याचं ऑफिस फोडल्यानंतर बरोबर वठणीवर आला तो. आणि बरोबर ज्या ठिकाणी तुम्ही 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष काम करत आहात, तिथं राहत आहात, तिथल्या वातावरणात राहत आहात, तरी तुम्हाला तिथली भाषा येत नाही आहे, तोडकी मोडकी का असेना, खरं तर या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. या गोष्टीचा जो तो त्यांना माज आहे ना, खरं तर याची लाज वाटली पाहिजे. तुमचा जो तो ॲटिट्यूड आहे ना, तुमचा तो जो मगरूरपणा आहे ना, तो तुमचा माज आहे ना, तो म्हणतो की हम हिंदी ही बोलेगा, हमको marathi नहीं आता, क्या करना है कर लो. तर इथे येतो मग इथे प्रश्न येतो तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा. बरं ठीक आहे, नाही येते मान्य आहे, बट तुम्ही प्रेमाने म्हणू शकता ना, भाऊ मी शिकत आहे. तुम्ही प्रेमाने सांगू शकता, भाऊ मी शिकत आहे, मला येत आहे थोडी. तुमचं जेव्हा तुम्ही असं म्हणाल ना, तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला हसत हसत स्वीकारेल. बट काही काळानंतर तुम्हाला शिकणं गरजेचं आहे, ते तुम्हाला ते शिकावंच लागेल, याबद्दल दुमत नाही. आणि जर का तुम्ही परत ते मीरा भाईंदरच्या बंदसारखं जर मुजोरीपणा दाखवाल ना, मग शेवटी विसरायला नको की हा लढावयांचा महाराष्ट्र आहे, ज्यांनी अटकेपार झेंडे लावले. आता बरेच नेते बोलले की गुंडगिरी चालणार नाही वगैरे वगैरे. शेवटी प्रश्न काय येतो की जेव्हा आता एक मला आता उदाहरण द्यायचं नव्हतं, पण तरी मी उदाहरण देतो. तर तुम्ही पाकिस्तान बांगलादेशचं जर विभाजन झालेलं जर मुद्दा घेतला ना लक्षात, तर ते भाषेच्या वादावरून झालं आहे. त्यांचा धर्म एकच होता शेवटी. आता धर्म, जात, पंथ मला या मुद्द्यात जायचंच नाही आहे. शेवटी मला मराठीसाठी बोलायचं. महाराष्ट्रात असेच अनेक बाहेरचे लोक आहेत जे मराठीमध्ये बोलतात, marathi म्हणजे मराठीमध्ये जगतात. हे का असेना, शेवटी मराठीच्या मुद्द्यावर का असेना, ठाकरे बंधू एकत्र आले हा marathi माणसासाठी खूप म्हणजे आनंदाचा क्षण आणि सुवर्ण क्षण आहे. इथून पुढे काहीतरी मराठीचं होऊ शकतं असा आत्मविश्वास आला marathi माणसाला सुद्धा. फक्त याच्यावरच होणार आहे का, तर नाही. प्रत्येक marathi माणसाने त्यांच्या पाठीशी मताच्या रूपाने उभं राहणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी हा महाराष्ट्र marathi टिकेल. तुर्तास एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि याच मुद्द्यावर दुसरा एखादा पार्ट तुम्हाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. सोबतच प्रत्येक marathi माणसासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.